बोलण्यासारखं भरपूर आहे. Tanagisavant साहेबांनी कुणाला सोडलेलं नाही,
बाबा तुम्ही बोलावं लागतं इथं, पण गावात बोलावं लागतं कारखान्यात.
कारण जो जवळ आला त्याला चावला. कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या, ओमदादा असतील, आम्ही असू, या मतदार संघाची वाट आम्ही दाखविली आणि ह्या मतदार संघाची वाट लावायचं काम यांनी केलं. घराघरामधला माणूस फोडण्याचं काम केलं. ते कशाच्या जोरावर केलं? फक्त पैशाच्या. पण मला मी नेहमी सांगायचो, सावंत साहेब, या मतदारसंघातल्या आणि विशेषतः वाशी तालुक्यातल्या मतदाराकडे बघताना तुमचा जो माझाचा चष्मा आहे तो तुम्ही बदलला पाहिजे. इथं खुद्दार माणसं आहेत, इथं स्वाभिमानी माणसं आहेत. या माणसाने प्रत्येकाला चावलं, प्रत्येकाला. मी नेहमी म्हणतो, आम्ही चूक केली या मतदारसंघामध्ये. सगळेच नाग काही विषारी नसतात, परंतु सन्माननीय Tanagisavant साहेब किंग कोबरा म्हणलं तरी हरकत नाही. हे अशा नाग आहे की टसला की ती पाणीच मागू देत नाही. परंतु त्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही असे गारुडी आहे की तुमचा तुमचं वीज तर आम्ही पचूच, पण तुम्हाला तुमच्या घरी सुखरूप पोचू. मी तुम्हाला एवढंच सांगेल, कैलासवासी ज्ञानेश्वर तात्याच्या आशीर्वादाने तुम्हाला गुलाल लागला आणि आता बुक्का तात्याच्या जी म्हणले होते त्याच पद्धतीने तात्याला लावते आणि इकडून बाबाही लावेल तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने. जातो आता वेळेचा अभाव असल्यामुळं तेरखडा वाशीकरांना म्हणजे कळकळीची विनंती की आपण सगळ्यांनी येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघाचा चौथ्यांदा ज्यावेळेस राहुल भैया मोठे जवळ निवडून येतील ते नक्कीच उद्या लाल दिव्यामध्ये नामदार म्हणून आपल्या समोर येणार आहेत, एवढं आपण लक्षात ठेवावं आणि एवढीच कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. उद्याच्या वीस तारखेला तुतारी समोरचं बटन दाबून राहुल भैयाला भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं. आणि पुन्हा जाताना एकच सांगतो, या वाशी तालुक्यामध्ये जी गुंडागिरी गिर्दी चालू आहे ही खपवली घेतली जाणार नाही. आतापर्यंत आम्ही शांत होतो, म्हणलं आज कळल उद्या कळल, पण मला एवढंच सांगायचं की ही झाकी आहे, पिक्चर बाकी आहे साहेब. तुम्हाला जर खरंच पिक्चर बघायचा असेल तर तेवीस तारखेला या, तुम्हाला पिक्चर आम्ही दाखवणार.